राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यातील सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे बाजारभाव आता जाहीर झाले असून गंगाखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार पाचशे रुपयांचा दर मिळतो. राज्यातील अतिवृष्टीमुळे आणि पीक पेरा कमी असल्यामुळे सोयाबीनच्या भावात मोठी वाढ झाली आहे. गंगाखेड मार्केटसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, चिखली असेल, मेहकर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळत आहेत ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपला चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर बघूया सोयाबीनला काय दर मिळतोय. शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे गंगाखेड. आवक झाले बघा बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाच हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. आवक कमी असल्यामुळे गंगाखेड बाजार समितीतील दर वाढून गेले आहेत. यानंतरची बाजार समिती आहे जळकोट. आवक झाली बघा तीनशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक दर बाजारभाव मिळतोय जळकोट बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक झाली बघा चारशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अहिल्यानगर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी धुळे. आवक झाली बघा फक्त सोळा क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार सातशे पंचावन्न रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय चार हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे सोलापूर. आवक झाली बघा चारशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय सोलापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार एकशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी राहुरी. आवक झाली बघा दोनशे अडतीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय राहुरी बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा तीनशे पाच क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार नऊशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचं जे काय प्रमाण आहे ते ओलं असल्यामुळे दर त्या ठिकाणी घसरले आहेत. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक झाली बघा सहाशे चव्वेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय लासलगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे दहा रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती त्या ठिकाणी आरबी. आवक झाली बघा चारशे पन्नास क्विंटल, कमीत कमी बाजार मिळतोय तीन हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चार हजार रुपये प्रति क्विंटल. कम- नवीन सोयाबीनच्या मध्ये ओलावा असल्यानं दर त्या ठिकाणी घसरलेला आहे. पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी बीड. आवक झाली बघा चारशे एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय बीड बाजार समितीमध्ये सोयाबीनला त्या ठिकाणी चार हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल.